कथेचे नाव आहे स्मशानभूमीतील पत्र. लेखक संदीप भालेराव. ठिकाण कुंभारवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यात एका विस्मरणात गेलेल्या कुंभारवाडी गावात आजही सूर्यास्तानंतर कोणीही स्मशानाकडे जात नाही. गावात सांगतात की रात्रीच्या सुमारास तिथे विचित्र आवाज येतात, कुत्रे भुंकत नाहीत आणि झाडांची सावली सतत हलत राहते, हवा सुद्धा स्थिर असली तरी. गावात एक जुनी पडकी स्मशानभूमी आहे, जिथे फार पूर्वी काही विचित्र गोष्टी घडल्या होत्या. तिथेच एक जुना वाडा होता, जो आता उद्ध्वस्त झाला आहे, पण त्याच्या पायऱ्यांखाली काहीतरी गूढ दडलेलं आहे असं म्हटलं जातं. एक दिवस गावात नुकताच बदली होऊन आलेला शाळेचा शिक्षक राहुल देशमुख यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांशी बोलताना त्यांच्या तोंडून ही अफवा ऐकली होती. तो शहरात वाढलेला, विज्ञानावर विश्वास ठेवणारा आणि अशा गोष्टींना मूर्खपणाचा शिक्का लावणारा माणूस होता. त्यांनी ठरवलं की आता आपण खरं काय ते शोधायला हवं. त्या रात्री तो एक टॉर्च आणि नोटबुक घेऊन स्मशानात गेला. अंधार, शांतता आणि झाडांवरून सतत वाऱ्याने हलणारी खसखस. तरीही राहुल निर्धाराने पुढे चालत राहिला. तेवढ्यात त्याच्या पायाखाली काहीतरी लागलं. एक जुनं धूळ भरलेलं लिफाफं. त्याने उचललं आणि त्यातलं पत्र वाचायला सुरुवात केली. राहुलने पत्र हातात घेतलं. जुनं कागद पिवळसर झालेला आणि शाईसुद्धा फिकी पडलेली होती, पण त्यावरची अक्षरं स्पष्ट वाचता येत होती. जो हे पत्र वाचतो आहे त्याचं आयुष्य आता एका प्रश्नाचं उत्तर शोधण्यात जाईल आणि उत्तर सापडलं तरच तो पुन्हा सूर्य उगवताना पाहू शकेल, नाहीतर तोही माझ्यासारखाच एका पायऱ्यांखाली गाडला जाईल. गिरिजादेवी, 1978.
राहुल थरथरला. तो हसला, पण ते हसू तसंच रोखून ठेवलं. हा काहीतरी गोंधळ आहे, कोणीतरी पोरखोडांनी केलं असावं. तो स्वतःला समजावत पुढे निघाला. पण तेव्हा अचानक हवेत एक घाण वास पसरला, कुजलेल्या फुलांचा आणि रक्ताचा. स्मशानात झाडांवरून काहीतरी खाली पडल्याचा आवाज झाला. तो मागे वळाला. एका बाईचा साया झाडावरून लोंबकळत होता आणि तिचे केस हळूहळू जमिनीवर पोचत होते. कुठली तरी स्त्री आणि तिचं शापित आत्मा. राहुल घाबरला. टॉर्च बंद पडला. अंधारात त्याला स्वतःचा श्वासही ऐकू येत नव्हता. मग त्याने मोबाईलचा फ्लॅश लावला आणि मागे पाहिलं. कोणालाही दिसलं नाही. पण ते पत्र, ते अजूनही त्याच्या हातात होतं. आणि आता त्याच्या मागे एक आवाज आला, उत्तर शोध, नाहीतर तुला पण याच भूमीत कायमचं झोपावं लागेल. गिरिजा देवी कोण होती आणि तिचं शापित आयुष्य का असं संपलं? राहुलच्या आयुष्यात आता कोणता बदल होणार आहे? तो उत्तर शोधेल का की स्मशानातच हरवून जाईल? राहुल धावत धावत स्मशानातून बाहेर पडला. धडधडणाऱ्या छातीत धडकी बसली आणि पत्र अजूनही घट्ट पकडलेलं. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. सतत त्या पत्रातल्या शब्दांचा अर्थ लावायचा प्रयत्न करत राहिला. उत्तर शोध या ओळी मनात घुमत राहिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी तो गावातल्या वयोवृद्ध सुधाकर आजोबांकडे गेला. ते 85 वर्षाचे होते आणि त्यांच्या डोक्यात गावाचा अर्धा इतिहास होता. राहुलने पत्र दाखवलं. सुधाकर आजोबांचा चेहरा एकदम गंभीर झाला. डोळ्यात भीती स्पष्ट होती. त्यांनी शांतपणे विचारलं, तू हे कुठे सापडलं? राहुलने सगळं सांगितलं. तेव्हा आजोबांनी थरथरत एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. गिरिजा देवीचं सत्य. 1978 सालची गोष्ट. गिरिजा देवी एक विधवा, जी तांत्रिक विद्या शिकलेली होती. ती रात्री स्मशानात जायची, तिथे काही विधी करायची. गावातल्या लोकांना वाटायचं ती वेडी झाली. एके रात्री तिनं एका तंत्राचा प्रयोग केला, ज्यात मृत व्यक्तीचा आत्मा एका जिवंत शरीरात बोलू शकतो. पण तो प्रयोग अपुरा राहिला. तिचं शरीर मेलं, पण आत्मा मात्र स्मशानात अडकला. मग गावकऱ्यांनी तिला वाड्याच्या पायऱ्यांखाली जिवंत पुरलं, कारण तिचा मृतदेह उघड्या डोळ्यांनी गावकऱ्यांना पाहत होता. त्या रात्रीपासून जो कोणी त्या वाड्याच्या स्मशानात गेला तो परत आलाच नाही, किंवा जर आला तर तो तो माणूस नव्हताच. राहुल घाबरला, पण त्यांनी ठरवलं, मी शोध लावणार. तो पुन्हा त्या स्मशानात गेला. यावेळी एक लोखंडी फावडं, कापसाची वात आणि गावच्या देवळातून घेतलेला गंध घेऊन गेला. तिथे त्याला त्या पायऱ्यांखालून दुसरं एक पत्र सापडलं. जर तू खरंच शोधत असशील तर तुला माझं अर्ध प्रेत शोधावं लागेल. माझे डोळे अजूनही उघडे आहेत आणि माझी आत्मा अजूनही जागी आहे. जेव्हा माझं शरीर पूर्ण सापडेल तेव्हाच मी मुक्त होईल, अन्यथा तूच पुढचा पत्र लिहिणारा ठरशील. राहुलने गिरिजा देवीचं दुसरं पत्र वाचलं आणि पायऱ्याखाली शोध घेण्यास सुरुवात केली. एका ठिकाणी माती थोडी सैल वाटली. फावड्यांनी खोदत राहिला आणि काही वेळात त्याला एक मानवी कवटी सापडली. डोळे बंद होते, पण अचानकच कवटी थोडीशी हलली आणि डोळा उघडला. राहुल धावत मागे गेला, पण काही क्षणात सगळं शांत झालं. त्यांनी ज्या कपड्यांमध्ये कवटी गुंडाळली होती त्यात एक लहानसा कागदाचा तुकडा दिसला. तिसरं पत्र. हे तिसरं पत्र आणि शेवटचा इशारा आहे. माझा मृतदेह अजून दोन भागात विखुरलेला आहे. एक मंदिराच्या शिखराखाली आणि दुसरा त्या व्यक्तीकडे ज्यांनी मला मारलं आहे. जर तू त्यांना शोधून एकत्र केलं नाही तर मी तुझ्या शरीरात घर करीन आणि तूच पुढचा राहुल न राहता गिरिजा बनशील. राहुल घामाने भिजला होता. त्याला आठवलं, जुनं मंदिर गावात आहे. त्याचं शिखर अलीकडेच पडलं होतं. तो लगेच तिथे गेला. मंदिरात कोणीच नव्हतं. रात्रीचे 9:30 वाजले होते. राहुलने मंदिराच्या मागे एक तुटलेला दगड बाजूला केला आणि तिथे एक हाडांचा तुकडा आणि गाडलेली साडीचा कोपरा दिसला.
जसंच त्यांनी ते उचललं, त्याच्या कानात स्त्रीचा किंचाळण्याचा आवाज घुमला, "तू मला शोधलंस, पण शेवटचा तुकडा अजून आहे." राहुल घरी परतल्यावर त्यांनी सुधाकर आजोबांना हे सांगितलं. पण आजोबांचा चेहरा अचानक गंभीर झाला. त्यांनी डोळे खाली केले आणि म्हणाले, "राहुल, त्यावेळी गिरिजाला पुरायचं जे ठरलं, तो निर्णय मी घेतला होता. मी आणि काही गावकरी मिळून तिचं शरीर तुकड्यांत करून वेगवेगळ्या ठिकाणी लपवलं." राहुल हादरला. तिसरं आणि अंतिम तुकडा आजोबांकडेच होता. गिरिजाचा आत्मा आता पूर्ण तयार होता आणि राहुलकडे फक्त दोन पर्याय होते. एक, गिरिजाचे सर्व अवशेष एकत्र करून तिला मुक्ती देणं आणि दुसरं, आत्म्याला स्वतः सामावून घेणं आणि कायमचं बदलून जाणं.
त्यांनी तीनही तुकडे एकत्र घेतले. गिरिजाची साडी, कवटी, हाडं आणि हृदय सर्व एका तांत्रिक मंडलात ठेवले. त्यांनी गावातल्या एका वेडसर पण ज्ञानी बाईकडून शिकलेल्या मंत्राचा जप सुरू केला. हवा थंड झाली, ज्वाळा स्वतःच पेटल्या आणि तिथे गिरिजाची छाया प्रकट झाली. गिरिजाचा आत्मा पूर्ण रूपात त्याच्यासमोर उभा होता. काळा साया, लांब केस, पण डोळ्यांत अश्रू होते. "मी केवळ शांततेसाठी रडले आणि त्यांनी मला राक्षस ठरवलं. तू मला ऐकलंस, शोधलंस आणि माझा शाप संपवण्याचा प्रयत्न केलास." राहुलने डोळे मिटले. अंतिम मंत्र म्हणाला. स्मशानात वादळ उठलं आणि जणू एखादी आत्मा स्वर्गाच्या दिशेने हलली. पहिल्यांदा अनेक वर्षांनी स्मशानात एक शांत, शुभ्र सकाळ झाली. राहुल आजही गावात आहे. गावकऱ्यांनी आता स्मशानात पुन्हा जाणं सुरू केलंय. पण त्या पायऱ्या, त्या अजूनही झाकलेल्या आहेत, कारण तिथे एक गोष्ट अजूनही जिवंत आहे. ती मुक्त झाली, पण तिची गोष्ट अजूनही जिवंत आहे आणि जिथे गोष्ट जिवंत असते, तिथे भीती कधीच मरत नाही.